प्रशासनातल्या यशस्वी बाबींचं प्रमाणीकरण होणं आवश्यक आहे. यासाठी सर्व विभागांनी धडक कृती दल निर्माण करावेत असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता अभियानातल्या 2023-24 तसंच 24-25 या वर्षांच्या पुरस्कारांचं वितरण काल फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत सह्याद्री अतिथीगृहात झालं. त्यावेळी ते बोलत होते. महाराष्ट्राला शिवकालीन काळापासून प्रशासकीय कार्यपद्धतीचा उत्कृष्ट वारसा लाभलेला आहे. येत्या 10-15 वर्षात राज्याला जागतिक स्तरावर अनेकविध संधी उपलब्ध होणार आहेत. जगाच्या अर्थव्यवस्थेत देशाचं मजबूत स्थान निर्माण होत आहे. त्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राला महत्त्वपूर्ण कामगिरी करणं गरजेचं आहे असं ते म्हणाले. अशा चांगल्या कार्याला पुरस्कार मिळणं, त्यातून इतरांना प्रेरणा मिळणं यादृष्टीनं पुरस्कार आणि त्यातून मिळणारं प्रोत्साहन निश्चितच प्रेरणादायी आहे. ही ऊर्जा भविष्यातील कार्यासाठी देखील मार्गदर्शन ठरणार आहे असं सांगत सर्व पुरस्कार्थींचे मुख्यमंत्र्यांनी यावेळी अभिनंदन करून नागरी सेवा दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा, मुख्य सचिव सुजाता सौनिक आदी उपस्थित होते.